नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, तो मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहेत. आता मसाले भातासाठी लागणारे साहित्य आपण कट करून घेतले आहे. येथे मी 2 कांदे घेतले आहे, टोमॅटो, लसूण, बटाटा, शिमला मिरची आणि सोयाबीन मी पाण्यात भिजत ठेवलेले आहे. तसेच येथे मी खडा मसालाही घेतलेला आहे. आता आपण भात करायला सुरुवात करूया. ते मी कुकरमध्ये 3 चमचे तेल घातलेले आहे आणि 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. यामध्ये मी खडा मसाले घालून घेतलेले आहे. आता यामध्ये मी लसूण घालत आहे. आपण असा अख्खा लसूण घातला ना तो भातामध्ये खूप टेस्टी लागतो. याला थोडं आपण भाजून घ्यायचं आहे. चांगला गोल्डन रंग येईपर्यंत लसूण हा आपला भाजायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण कांदा घालून घेऊ आणि तोही छान परतवून घेऊ. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शिमला मिरची, बटाटा घालून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. येथे मी सोयाबीन ही पाण्यातून काढून पिळून घेतलेली आहेत. यामधलं पाणी ही आपल्याला पूर्णपणे दाबून काढून टाकायचे आहे आणि ती यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तीही आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. हे सर्व परतल्यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहे. येथे मी शाही बिर्याणी मसाला 2 चमचे घालत आहे. तसेच यामध्ये मी लाल तिखट घालणार आहे. पाव चमचा हळद घातली आहे. 1 चमचा धना जिरा पावडर घातली आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातला आहे. तसेच यामध्ये मी अर्धा चमचा कांदा लसूण मसालाही घातलेला आहे. हे सर्व मसाले आता आपण छान परतवून घेऊ. 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. येथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ घालून आपल्याला व्यवस्थित सगळं परतवून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही आंबेमोहर तांदळाचा मसाले भात बनवून बघा, खायला खूप टेस्टी लागतो. एक वेगळीच चव या भाताला येते. हे मिश्रण आपल्याला 5 मिनिटं छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. 2 वाटी तांदळाला मी येथे 4 वाटी पाणी घातलेलं आहे. तसेच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे आणि नीट हलवून झाकण लावून कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त असा आपला भात तयार झालेला आहे. यावर आपण साजूक तूप घालायचे आहे. साजूक तुपाने एक वेगळीच चव भाताला येते. अगदी मोकळा सुटसुटीत असा भात तयार होतो. पाणी तुम्ही अगदी प्रमाणात घातले तर आपला भातही छान मोकळा सुटसुटीत तयार होतो आणि खायलाही खूप छान टेस्टी लागतो. तर कसा वाटला मसाले भात कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.